jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वाहतुकीचे नियम पायदळी तुडविणाऱ्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकावर श्रीगोंदा पोलिसांनी मोठ्या दंडाची धडक कारवाई सुरू केली आहे. सध्या तालुक्यासह इतरही साखर कारखाने सुरू झाले आहेत, त्यामुळे ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ सर्वच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. त्यातील बऱ्याचशा वाहनांना रिफ्लेक्टर बसवण्यात न-, नसल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. श्रीगोंदा पोलिसांनी रिफ्लेक्टर नसलेले, मोठे आवाज करून टेप लावून चाललेले तसेच मद्यपी चालक यांच्यावर कारवाईचा बगाडा उगारला आहे. पोलीस कॉन्स्टेबल आजीनाथ जाधव, सचिन सगर यांनी मागील तीन दिवसात मोठ्या प्रमाणावर कारवाई केली आहे. अहिल्यानगरमध्ये राहणारे पाटबंधारे विभागाचे सेवानिवृत्त अभियंते बाळासाहेब लांडे यांनी देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नुकतंच एक पत्र लिहिलं आहे. सध्याची निवडणूक पद्धत कशी चुकीची आहे, निवडणूक आयोगाची भूमिका कशा प्रकारे अयोग्य आहे हे या पत्रात लांडे यांनी सांगितलं आहे. लांडे यांनी या पत्रात पुढे म्हटलंय की भारत स्वतंत्र झाल्यानंतर येथील राजव्यवस्था निर्माण होण्यासाठी प्रजासत्ताकचे संविधान निर्मिले गेले. संविधानप्रमाणे राज्यव्यवस्था निर्माण होण्यासाठी निवडणुका क्रमप्राप्त झाल्या. निवडणुकांसाठी स्वायत्त निवडणूक आयोग सज्ज झालाय. जामखेड मतदारसंघातील सतरा बूथसाठी आठ लाख दोन हजार चारशे रुपये शुल्क भरत भाजपचे माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केला आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार रोहित पवार यांनी शेवटच्या फेरीमध्ये बाजी मारली. रोहित पवार यांनी महायुतीचे उमेदवार आमदार राम शिंदे यांचा एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला. कोणत्याही क्षेत्रात अहंकार हा चालत नाही. लोकशाहीमध्ये अहंकार करणाऱ्याची जनता वाट लावल्याशिवाय राहत नाही. जनता डोक्यावरही घेते आणि जमिनीवरही आणते. बारा झिरो करण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी जमिनीवर आणले. मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. निघोजकरांनो, विचार बदला, विरोधाला विरोध करू नका, तुमचा विकास करून घ्या. विकासाच्या मुद्द्यावर एक व्हा, असे आवाहन आमदार काशीनाथ दाते यांनी केले. निघोज ग्रामस्थांच्या वतीने लोकप्रिय आमदार काशीनाथ दाते यांचा भव्य सत्कार समारंभ, मतदारांचे आभार आयोजन कार्यक्रम प्रसंगी आमदार काशीनाथ दाते हे बोलत होते.
महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त सेवा पूर्व परीक्षेचे आयोजन एक डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा आणि दुपारी तीन ते सायंकाळी पाच या वेळेत जिल्ह्यातील अठ्ठावीस उपकेंद्रांवर करण्यात आले आहे. परीक्षा उपकेंद्राच्या परिसरात कोणताही गैरप्रकार होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी केंद्र प्रमुख महाराष्ट्र लोकसेवा आयोग तथा निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी उपकेंद्राच्या शंभर मीटर परिसरामध्ये सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शरद पवार यांना विनंती आहे की आपण जाणते राजे आहात, आपण जनाधार गमावला आहे, आता तुम्ही कायमस्वरूपी घरी बसा. अनेक लोकांचे वाटोळे तुम्ही केले आहे आणि आणखी जनतेचे आणि राज्याचे वाटोळे तुम्ही करू नका, असा खोचक टोला महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी शिर्डीत श्री साई समाधीचे दर्शन घेतले. यावेळी साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपकार्यकारी अधिकारी संदीप भोसले, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, निलेश कोते, अमित शेळके आदी उपस्थित होते. संगमनेर शहरात वाहतूक कोंडीमुळे सगळेच वैतागले आहे. हा प्रश्न कायमचा मार्गी लागावा म्हणून संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रामदास कोकरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्याम मिसाळ यांनी नुकतीच पाहणी केली असून प्रत्यक्ष कामालाही सुरुवात केली आहे. मध्यवर्ती असणाऱ्या संगमनेर बसस्थानकावरून बाहेर पडताना अकोले रस्त्याकडे जाताना रिक्षा थांबा कायमच रहदारीला मोठा अडथळा ठरत आहे. त्यामुळे सदरचा रिक्षा थांबा हा बसस्थानक परिसरात घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. शेतीमध्ये येऊ घातलेले तंत्रज्ञान तसेच पिकांचे उत्पादन कसे वाढावे याबाबत अनेक प्रकारचे तंत्रज्ञान आता विकसित झालेले आहे. पिकांच्या लागवडीपासून तर पिकांच्या काढणीपर्यंत व्यवस्थापन तसेच यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांसाठी करता यावा व शेतकऱ्यांना याबाबत माहिती मिळावी या उद्देशाने एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी केले आहे. कर्जत जामखेड पाथर्डी शेवगाव श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघात जसे दोन आमदार आहेत तसेच नेवासा विधानसभा मतदारसंघात दोन आमदार राहणार आहे. तशा हालचाली पक्षांच्या वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. नेवाशाला दोन आमदार भेटणार असल्यामुळे सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आगामी काळात नेवाशाचा विकास होणार आहे असा दावाच केला जाऊ लागला आहे.
नेवाशात पाणी, रस्ते, वीज प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. दोन आमदार नेवाशाला मिळाल्यानंतर निश्चितच फायदा होणार असून तालुक्याचा झपाट्याने विकास होणार आहे. त्यामुळे नेवासाकरांमध्ये नवचैतन्य येणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघातील चौदा, कर्जत जामखेड मतदारसंघातील सतरा तर पारनेर मतदारसंघातील अठरा ईव्हीएम पडताळणीसाठी पराभूत उमेदवार बाळासाहेब थोरात, राम शिंदे व राणी लंके यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे अर्ज केला आहे. दरम्यान अर्ज करण्यासाठी आज शुक्रवार हा शेवटचा दिवस असल्याने आणखी अर्ज वाढण्याची शक्यता आहे. बुधवारी राहुरी मतदारसंघातील पाच ईव्हीएम पडताळणीसाठी पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी तर कोपरगाव मतदारसंघातील पराभूत उमेदवार संदीप वरपे यांनी एक मतदान केंद्रावरील पडताळणीसाठी अर्ज केला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.